नाही असं म्हणलं. आता तुम्ही डबल काढले तारीख. आता डबल तारीख कशी काढली तुम्ही? म्हणजे कसं काय काढली डबल तारीख? लोकांची काही सहमती आहे का?
तारीख ऑनलाईन पडतं, ऑनलाईन तारखा पडतात.
पडू दे ऑनलाईन दादा. आता इथल्या शेतकऱ्याचं म्हणणं आहे की ही सलीमभाई म्हणून आहेत एक शेतकरी, यांनी कलेक्टर डेप्टी कलेक्टर परवा येऊन गेले म्हणत 14 तारखेला गावात, त्यांनी काही आश्वासनं दिली आणि ह्यांचे काही म्हणणं आहे या शेतकऱ्याचं. सलीमभाई बरोबर आहे ना?
ते आम्ही का कलेक्टर साहेबाला निवेदन दिलेलं आहे, तर ते निवेदनाची म्हणजे आम्हाला त्यांचं लेखीच पाहिजे आम्हाला पण.
लेखी
हे आम्ही जेवढे मागण्या केलेल्या आहेत का तेवढ्या मागण्या लेखीच द्या म्हणावं त्यांना, तर आम्ही आमची सहमती आहे.
नंतर मोजायचं तर सहमती आहे, नसता सहमती नाही.
मग परवा डेप्युटी कलेक्टर आले होते का साहेब? डेप्युटी कलेक्टर साहेब आले होते, त्यांना तर निवेदन दिले नाही का ते? म्हणजे
दिलंय त्यांनाच दिलंय,
त्यांना आधीच दिलेलं आहे आम्ही.
त्यांनाच दिले का?
हां, दिले, SDO
हां हां
मग काय
साहेबाला
दिलंय, पण
म्हणले?
दिलेले आहे.
काही लेखी उत्तर नाही, फक्त तोंडी येऊन बोलून गेले. एवढे पट होईल, तेवढे पट होईल, 5 पट मिळेल, 4 पट मिळेल, अगर बाजार भावाचे 5 पट मिळेल, असं काही त्यांनी बोललेलं.
नाही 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 नाही, हे जे नाही नाही, आता तुम्ही जे म्हणला हे लेखीच्या संदर्भात त्यांना बोलला का म्हणून विचार
हो,
त्यावेळेस नाही बोलायचं.
बोललं नाही का? हां, मग इथं विचारावं का तुम्ही त्यावेळेस?
त्यावेळेस येऊन फक्त गेले परत सांगून.
ह्यांनी काय केलं, ह्यांनी सहमती आहे म्हणून दिलं, पण एवढ्या एवढ्या आमच्या अटी आहेत, त्याच्यावर ह्यांनी येऊन गेले साहेब अर्ज दिल्यानंतर.
बर
मग इथं आल्यानंतर साहेबांनी नुसतं मोगम चर्चा केली किंवा रेडी रेकनरच्या 5 पट देऊ किंवा बाजारभावाच्या 5 पट देऊ, जी सहमती देणार आहे त्यांना, जी देणार नाही त्यांना 4 पटच मिळणार आहे, असं काही कुठं कायद्यात आहे का तरतूद?
बर बर.
किंवा त्याला एक भाव आणि त्याला एक भाव. जमिनी तर सगळ्याच्या काय म्हणजे सहमती देणाऱ्याच्याला सोन्याची काही पट्टी लावल्या आणि न सहमती देणाऱ्याला काही पितळेची पट्टी लावल्या, असं काही आहे का काही? मग ही अशी एवढ्या मोठ्या बेजबाबदार अधिकाऱ्यांना एवढं बेजबाबदारपणे सर्वसामान्य शेतकऱ्यामध्ये बोलू नये आणि त्यांची दिशाभूल करू नये. जी सत्य आहे ती समोर मांडावं. तुम्हाला कुणाला तरी अधिकार आहे का भाव डिक्लेअर करायचा आहे का सांगा पाटील साहेब?
शासन स्तरावरच
हे सगळं कुठं मुख्यमंत्री, कॅबिनेट आणि वरच्या स्तरावरचं.
बरोबर आहे, कारण कारण बजेटवरूनच येणार आहे,
जोपर्यंत वरच्या स्तरावरून ह्या शेतकऱ्यांना काय मोबदला द्यायचा, अगर त्यांचं काय पुनर्वसन करायचं, अगर कशा पद्धतीनं शेतकऱ्यांना, आता ही पोटचा गोळा आहे, जमीन म्हणजे पोटचा गोळा आहे, ह्याच्यानंतर जमीन मिळणे नाही. लोकसंख्या 150 कोटीवर गेली आहे देशाची आणि जमीन क्षेत्रफळ आहे तीच आहे.
एवढं वाढणार नाही.
1 एकरचं भूमिहीन झाले, घरं बांधायपुरती बी जी मुळात का 40-50 वर्षाखाली 1 एकर जमीन होती, त्याच्या आज लेकराली घरं बांधायला सुद्धा जागा नाही, एवढे लेकरं झालेले आहेत.
मग एवढं सगळं असताना सुद्धा त्यांची कुठलीच सोय नाही. अगर तुम्ही पुनर्वसन कशा पद्धतीने ह्या लोकांचं करणार आहे याची कुठलीच न भूमिका घेता येऊन उगं फसवेगिरी करून काहीतरी बोलून ते बी जबाबदार अधिकाऱ्यांनी, एखाद्या बेजबाबदार अधिकाऱ्यांना बारक्या कुठल्या तरी, आता PI साहेब आहेत, PI साहेबांनी जी बोलेल ती लोकांना खरं वाटेल का नाही? जाधव साहेबांनी त्याच्या खाल्ल्याच कॉन्स्टेबलने अगर होमगार्डनं बोलू द्या तेवढं लोक मनावर धरणार नाही. पण PI सारख्या साहेबांनी, जबाबदार साहेबांनी जर जी बोलेल ती ग्राह्य धरलं जाणार. मग हे त्याच्यामुळं लोक संभ्रमात पडलेत. आम्ही आता बैठक घेतली द्यायची आहे तर मग मी बाधित आहे शेतकरी.
होय.
माझी 15 एकर चालली आहे स्वतःची.
कुठं गाव?
माझं रामेश्वर गाव.
रामेश्वर, रुई रामेश्वर.
हां, रुई रामेश्वर. माझी स्वतःची 15 एकर चालली आहे. त्याच्यात बघा काढून सावंत साहेबांनी माहीत आहे. हां, सावंत साहेब दोनदा येऊन गेले. तर आमची कृपा करून विनंती आहे की जोपर्यंत या रोडचा जसा तुम्ही मॅप काढला ड्रीम प्रोजेक्ट म्हणून, तसा शेतकऱ्यांचं पुनर्वसन आणि शेतकऱ्यांना एवढे पैसे मिळणार आहेत ही जोपर्यंत डिक्लेअर होत नाही तोपर्यंत जमीन मोजायला कुणीही इकडे यायचं नाही किंवा कुणी इकडे फिरकायचं नाही. जरी वरून तुम्हाला ऑनलाईन जरी पडलं तरी तसाच ऑनलाईन रिपोर्ट पाठवून द्यायचा, लोक शेतात येऊ देणार नाही. अशी आमची सर्वांना तुम्हाला कळकळीची विनंती आहे. बरोबर आहे सलीम भाई?
हां.
जोपर्यंत डिक्लेअर होत नाही भाव, शेतकऱ्यांचं पुनर्वसन. आता ह्याच्यातला एखादा शेतकरी भूमी 2.5 एकर जमीन सगळीच चालली, त्याचं कसं करणार आहोत? घर आहे बांधलेलं, अगर पत्र्याचं घर आहे, शेजारी गावाला गेलं जमीन घ्यायला तर तुम्ही देणार काय भाव माहीत नाही, आणि समोरच्याचा काय भाव सौदा करायचा आम्ही उद्या जरी कोणी दिलं द्यायचं म्हणलं तरी, आणि पुन्हा इथलं घर उचलून तिकडे न्यायचं आणि तिथे घर बांधून नाही.
त्यानं 50च्या खाली बोलणारच नाही त्यानं तर शेजारीवाला
एक सांगायलो मी, आपण बी अंदाजेवरच बोलू ना, मोगमच की आपण, आपल्याला तरी काय माहीत आहे समोरचा काय भाव आहे ती.
50च बोलणार त्यानं.
ही जसं मोगम बोलायले तसं आपण बी मोगमच आणायचं ना, त्याला काय मोगमला मोगम. माझी अशी विनंती आहे तुम्हाला की शासनाला तुम्ही कळवा, पंचनामा करा आणि शासनाला कळवा, जोपर्यंत भाव तुम्ही डिक्लेअर करीत नाहीत शेतकऱ्यांचं, जोपर्यंत पुनर्वसन फायनल करून गावात येऊन चावडी वाचन करीत नाहीत त्याचं, तोपर्यंत तुम्ही कुणाला तुम्हाला ही गाव मोजू देणार नाही. ग्रामपंचायत कुठे आहे? सरपंच, सरपंच साहेब ठराव घेऊन टाका, एक देऊन टाका तुमचा एक आणि एक स्पेशल ठराव. आणि ह्या लोकांच्या सगळ्या आपल्या सलीमभाईच्या हे सगळ्याच्या सह्या घेऊन त्यांना निवेदन देऊ टाका. जोपर्यंत चावडी वाचन करणार नाहीत ही भाव तुम्हाला मिळणार आहे. त्यावेळेस लोक अशी लाईन लावून तुमच्याकडे तुम्हाला हुडकीत येतील, साहेब माझं घ्या माझं घ्या म्हणून.
आम्ही आणून देईल तिथं कलेक्टर ऑफिसला, तुम्हाला यायची जरूरत नाही इकडं.
तुम्हाला एवढं बेजारी व्हायची गरज नाही, अगर पोलीस यंत्रणेला सुद्धा बेजार करायची गरज नाही, तुमच्या अंगावर सुद्धा कुणी येणार नाही. पण जोपर्यंत तुमची चर्चा झाली नाही, तुमच्यात आणि आमच्यात चर्चा झाली नाही, आमच्या मनात काय तुम्हाला माहीत नाही आणि तुमच्या मनात काय खतखत आलंय की आम्हाला काहीच माहीत नाही. नुसत्या तुमच्या चेहऱ्याकडे बघून आम्ही खुश व्हायचं किंवा कपड्याकडे बघून साहेब लोक खोटं कसं बोलतील, ही शेतकऱ्यांची भावना.
हे बी बरोबर आहे.
साहेब लोक, अधिकारी लोक खोटं कसं बोलतील? मी खोटं बोलन, ही खोटं बोली, राजकारणी आहे म्हणून मी खोटं बोलन, गप्पा हाणून काहीतरी मतदान घेण्यासाठी काहीतरी बोलवायला म्हणते. तुम्हाला तर डाग नाही ना कुठलाच. मग तुमच्याकडून करेक्ट उत्तर आलं पाहिजे शेतकऱ्यांना आणि त्या पद्धतीनं सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत, अशी आमची तुम्हाला विनंती आहे सावंत साहेब. आणि हे तुम्ही पंचनामा करा, ह्या शेतकऱ्याच्या सह्या घ्या, त्याच्यात मुद्दे घाला, 10-5 शेतकऱ्याला म्हणू द्या किंवा
ते निवेदन जे म्हणलात ते आहे का त्याची कॉपी?
हो हो आहे ना.
आहे ना, वाचा ना, वाचा, कॉपी द्या.
ते
तुम्ही कॉपी तुम्हाला टाकतो ना त्याची, आणि त्याच्यातलं काढा ज्याची सहमती आहे त्याची, ज्यांनी म्हणलेत का नाही सहमती देतो त्याचे ती मुद्दे घाला. आणि बाकीच्या शेतकऱ्याची बिलकुलच सहमती नाही, त्यांची आम्हाला रस्ताच नको म्हणून आहे, त्याचा ती एक मुद्दा घाला. अर्ध्या लोकांचं म्हणणं आहे रस्ता नको आणि अर्ध्या लोकांचं म्हणणं आहे भाव डिक्लेअर करा, आम्हाला आमचा भाव सांगा.
म्हणजे संमती असणारे तर तसं म्हणणं आहे.
तसं म्हणणं आहे, भाव सांगा आणि मग मोजा. आता आम्ही सहमती दिली
अजून नुसतं भाव नाही, वेगवेगळ्या अटी आहेत.
आणि त्याच्यात आधी आमचा एक मुलगा नोकरीला लागला पाहिजे, आमचं पुनर्वसन झालं पाहिजे, आपलं काय काय बघू
बरोबर. वाचून दाखवा ना साहेबाला.
कारण ते-
वाचा, वाचा.
ते निवेदन पण द्यावं लागेल आम्हाला.
हा हा
हा, देतो ना तुम्हाला.
निवेदन दिलेलं आहे.
एक प्रिंट.
आता बी एक प्रिंट देऊ ना. काय हो का, ज्याची 1 गुंठा ते 20 गुंठ्यापर्यंत जमीन राहती ती सुद्धा शासनानं अधिग्रहण करावं बाजूची.
बरोबर.
हा, एक्स्ट्रा एक्स्ट्रा अधिग्रहण, पुन्हा नोकरी लावावी, मुख्य प्रवाहामध्ये घ्यावं दळणवळणाच्या किंवा उद्योगधंद्याच्या शासनानं. असे 2-4 मुद्दे आहेत, ही तुम्हाला प्रिंट देतो काढून, त्याची व्हॉट्सअपला टाका त्यांच्या तुम्ही, आणि तुम्ही घ्या प्रिंट काढून आणि ती जोडा, त्याप्रमाणे पंचनामे करा. बसा पंचनामे सावंत साहेब.
आणि बाजारभावाच्या चौकट मधले गैरसमज व्हायला इथं 25 भाव चालू आहे.
आणि आता मला काय म्हणायचं की-
इथं 1 कोटी रुपये मिळतात म्हणून आनंदी आहेत सगळे शेतकरी. तसं काय आहे का आपल्याकडे की बाजारभावाचं तसं काय सांगू शकता का आपण?
बाजारभाव म्हणजे कुठला बाजारभाव?
ही सांगा अगोदर, बाजारभाव म्हणजे काय यांना एकदा क्लिअर होऊ द्या, ही गैरसमज व्हायला यांचा.
बाजारभाव म्हणजे तुम्ही आता 25 आणि 30 लाख रुपये एकर चालू आहे आता इथं, मग आता त्याच्या 5 पट देणार आहोत का रेडी रेकनरच्या 5 पट देणार आहोत का का खरेदी विक्रीच्या 5 पट देणार आहोत?
तुळजापूर लातूर रोडला 4 लाख रुपये गुंठा मिळाला, तसं काय आहे का प्रयोजन इथं? ही बी ह्यांना एकदा क्लिअर व्हायला पाहिजे.
हा, अहो, पैसे जर राटावून मिळाले तर काय अडचण आहे, जमिनी गेल्या तर गेल्या. काय मुंबई पुण्याला कुठं पनवेलला कुठे बी जाऊन राहून आपलं तिकडे पोट भरतील.
कधी कधी.
हा, काय त्याला काय.
बरोबर आहे.
हा. इथं राहून कामाला बी माणूस मिळणार नाही साहेब कुठे जायला.
तुम्हाला निवेदन सेंड करतो.
सगळं आहे काय सर सांगू.
हे सहमती आहे ना ह्याला?
हो, या गोष्टी
हो, हे सगळंच आहे त्याच्यामध्ये.
सर्व टाकलेलं आहे त्याच्यामध्ये.
आणि मी जी बोललोय त्याला तुमची सगळ्याची सहमती आहे का?
कवा बी कवा बी कधी कधी.
हा.
नाही, ही सुद्धा मुद्दा आहे तुळजापूर लातूर रोडचा जी भाव मिळाला त्याच्याप्रमाणे मिळावा म्हणून.
ती ऐकून घ्या, भाव जोपर्यंत डिक्लेअर नाही, एकाच वाक्यात आला ना, मग तुळजापूर देऊत अगर सोलापूर देऊत अगर नांदेड देऊत अगर समृद्धी देऊ, तुला भाव डिक्लेअर करून आपलं समाधान झालं, पास झालं. कुठला का दिनात काय करायचंय त्यांना? होय, म्हैस काय खाती बघायचं नाही, दूध देते का नाही संध्याकाळी तेवढं बघायचं. दूध द्यायली की आपली हा, काय काय खाय ना काय.
1 लिटर दूध देणार असली तर काय करायची मग ती म्हशी? 1 लिटर दूध देणार म्हशी काय करायचं आपल्याला?
हो काळे साहेब.
त्यांचा नंबर आहे.
बरं, टाका काळे साहेब.
घ्या पंचनामा.